नमस्कार, मी किशोर बोराडे, डोंबिवली नागरी बँक अ, मध्ये मी चीफ मॅनेजर आहे इन्शुरन्स डिपार्टमेंटमध्ये. आज या सेशनमध्ये आपण बघूया housing society insurance. Housing society insurance म्हणजे नेमका काय असतो आणि तो काय महत्त्वाचा आहे. तर अ, आपण पुढे वळूया. हाऊसिंग सोसायटी इन्शुरन्स, आज आपण सोसायटीमध्ये राहतोय, आपल्याला आपल्या फ्लॅटचा जो इन्शुरन्स आहे तो काढलेला आहे का नाही हा सुद्धा माहिती नसते. आपण अ, बरेच वेळा असं होतं का सोसायटीच्या एखाद्या फ्लॅटमध्ये आग लागते आणि ती आग स्प्रेड होऊन पूर्ण माळा तो जळून खाक होतो. त्यामध्ये जर सोसायटीचा इन्शुरन्स काढलेला नसेल तर आपली काही चूक नसताना सुद्धा आपल्याला नुकसान सहन करावं लागतं त्यामध्ये. जर यामध्ये सोसायटीचा इन्शुरन्स असेल तर ते नुकसान थोडेफार प्रमाणामध्ये आपल्याला भरून भेटते त्यामध्ये. तर अ, आपण पुढे वळूया की सोसायटी इन्शुरन्स नेमकं काय आणि काय कव्हरेज त्यामध्ये आहे. पहिला तर ही हाऊसिंग सोसायटी इन्शुरन्स ही स्पेशली पॉलिसी डिझाईन केलेली आहे फक्त हाऊसिंग सोसायटीसाठी. याच्यामध्ये आपण काय काय कव्हर करू शकतो? तर पहिलं येते हाऊसिंग सोसायटी बिल्डिंग. या बिल्डिंग सोबत जे बिल्डिंगचे lift, solar, fire fighting, generator किंवा जे काही आपली ॲसेट आहे, C C T V camera, furniture fixture किंवा ऑफिस इक्विपमेंट, प्ले ग्राउंडमध्ये जर काही इक्विपमेंट असेल तर ते सर्व आपण ते इक्विपमेंट यामध्ये कव्हर करू शकतो. तसेच याच्यामध्ये काही ऑप्शनल कव्हर सुद्धा आहे, कारण की आपण एका पॉलिसीमध्ये पूर्ण बिल्डिंग आणि बिल्डिंगचे जे काही इक्विपमेंट्स, ॲसेट्स आहेत ते आपण कव्हर करतोय. परंतु त्या बिल्डिंगमध्ये जे लोक राहतात त्या सभासदांना सुद्धा जर काही आपले घरातली वस्तू कव्हर करायच्या झाल्या तर त्या सुद्धा वस्तू यामध्ये कव्हर करता येतात. हे सुद्धा ऑप्शनल कव्हर यामध्ये आहेत खाली आता. अं, नंतर आहे ज्वेलरी किंवा आपले व्हॅल्युएबल कंटेंट. जे काही ज्वेलरी किंवा व्हॅल्युएबल कंटेंट आपल्या घरामध्ये असेल ते सुद्धा आपण एकाच पॉलिसीत कव्हर करू शकतो. नंतर पर्सनल ॲक्सिडेंटल कव्हर, जे सोसायटीचे मेंबर आहेत, उद्या सोसायटीमध्ये काही आग लागली किंवा काही इन्सिडेंट झाला आणि अं, धावपळ झाली, धावपळीमध्ये एखाद्या मेंबरची काही डेथ झाली तर त्यामध्ये पाच लाखापर्यंत इन्शुरन्स कव्हर सुद्धा यामध्ये प्रोव्हाइड केला जातो. तसेच पब्लिक लायबिलिटी, आपल्या बिल्डिंगमध्ये काही हादसा झाला, आपल्या बिल्डिंगमध्ये काही नुकसान झालं आणि आपल्यामुळे जर समोरचं काही नुकसान झालं किंवा थर्ड पार्टी लायबिलिटी ज्याला म्हणतो आपण, तो यामध्ये कव्हर करता येतो, तो पब्लिक लायबिलिटी कव्हर. नंतर लॉस ऑफ रेंट. आपण अं, बरेचसे लोक आहेत की आपला एक फ्लॅट ते रेंटवरती देतात आणि त्या रेंटवर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. तर अं, त्या घटनेमध्ये जर त्या फ्लॅटचं काही नुकसान झालं तर जो आपला रेंट लॉस होणार आहे तो सुद्धा यामध्ये भरून घेता येतो. तो मॅक्सिमम ती छत्तीस महिन्यापर्यंत करता येतो आपल्याला कव्हर. नंतर रेंट फॉर अल्टरनेटिव्ह अकोमोडेशन.
म्हणजे उदाहरणार्थ समजा बिल्डिंग डॅमेज झाली, टोटल डॅमेज झाली आणि ती बिल्डिंग पुन्हा नवीन बांधावी लागेल, तर जे सोसायटीमध्ये लोक राहतात मग त्यांचे राहायची व्यवस्था कुठं करायची किंवा त्यांना अल्टरनेटिव्ह अकोमोडेशन शोधावं लागेल. तर त्यामध्ये तीन वर्षापर्यंतचं जे काही रेंट आहे ते रेंट यामध्ये पे करता येते. हे सर्व ऑप्शनल कव्हरेज आहे. तुम्ही पॉलिसी घेताना जे कव्हरेज घ्याल त्याचाच तुम्हाला प्रीमियम पे करावं लागतं यामध्ये. आता सोसायटी इन्शुरन्स मध्ये काय काय टर्म्स अँड कंडिशन आहे. सोसायटी इन्शुरन्स काढला म्हणजे आपण संपूर्णपणे कव्हर आहोत अशी बऱ्याच लोकांची एक भावना असते, पण तसं नाहीये. तो इन्शुरन्स काय आहे, त्याचे कव्हरेज काय आहेत, उद्या काही लॉस झाला तर तो कशा प्रकारे मला भरून मिळेल हे यामध्ये दिलेलं आहे. जसं उदाहरणार्थ बिल्डिंग बिल्डिंग is damage, तर उदाहरणार्थ एखादा फ्लड आला, फ्लडमध्ये आपल्या वॉल कंपाऊंडची एखादी भिंत पडली, ते एक टेम्पररी डॅमेज आहे, तर त्यामध्ये जो काही कॉस्ट ऑफ रिपेअर किंवा सर्वेअर, कन्सल्टन्सी, इंजिनियर फी जे काही आहे तो रिपेअरिंगचा खर्च आपल्याला त्यामध्ये मिळतो. दुसरा लॉस ऑफ रेंट असेल तर किंवा अल्टरनेटिव्ह अकोमोडेशन जर तुम्ही घेतलं असेल तर हे तुम्हाला त्यामध्ये आहे. बिल्डिंग is completely destroyed, म्हणजे बिल्डिंगचं लँडस्लाईडमध्ये म्हणा किंवा भूकंपामुळे किंवा आगीमुळे बिल्डिंग ही राहण्यायोग्य नाही राहिली आणि तुम्हाला ती बिल्डिंग कम्प्लीट डिस्ट्रॉय झालेली आहे, तर यामध्ये फक्त आपलं कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन जे सरकारने नेमून दिलेली असते, जसं स्टॅम्प ड्युटी सरकार डिसाईड करते की यावर्षी एवढी पर्सेंट स्टॅम्प ड्युटी असेल, तसंच कन्स्ट्रक्शन कॉस्ट सर्टिफिकेट सुद्धा गव्हर्नमेंट एक इश्यू करते दरवर्षी. तर तुम्ही इन्शुरन्स किती घेतला पाहिजे, तर ते आपल्या बिल्डिंग पुन्हा बांधायला जो काही खर्च येईल त्याप्रमाणे आपण हा इन्शुरन्स घेतला पाहिजे. तुम्ही कितीही इन्शुरन्स घेतला, तुम्ही जास्त जरी घेतला तर तुम्हाला जास्त मिळणार नाहीये, कमी घेतला तर तुम्हाला तर तुमचं काम पूर्ण होणार नाही त्यामध्ये. त्यामुळे इन्शुरन्स घेताना बिल्डिंगचा कधी हा कन्स्ट्रक्शन कॉस्ट प्रमाणे घेतला पाहिजे. तसंच जर आपण घरातले कंटेंट घेतलेले असतील, जर ते डॅमेज झाले असेल आगीमुळे किंवा फ्लडमुळे, तर ते रिपेअर होण्यायोग्य असतील तर आपल्याला रिपेअरिंगचा कॉस्ट मिळेल. जर ते टोटली डॅमेज आहे की टोटल नॉन रिप्लेस आहे, ते म्हणजे रिप्लेस होऊ शकत नाही, तर तुम्हाला रिप्लेसमेंट कॉस्ट त्यामध्ये कव्हर करता येते यामध्ये. नंतर पर्सनल ऍक्सिडेंट कव्हर, जसं मी आधी बोललो की काही झालं तर पाच लाखापर्यंत पर पर्सन यामध्ये कव्हर आहे, पण हे तुम्ही घेतलेलं असेल तर तुम्हाला मिळेल. तुम्ही पॉलिसी काढली म्हणजे हे सर्व कव्हरेज त्यामध्ये इनबिल्ट नाही आहे, हे तुम्हाला निवडावं लागतं त्यामध्ये. तसंच व्हॅल्युएबल कंटेंट, तर हे आपण जे ते रिपेअर होण्यालायक असतील तर ते रिपेअर होतील किंवा पूर्णपणे रिप्लेस होतील. ते जे तुम्ही पॉलिसी घेताना त्याची जी व्हॅल्यू दिली असेल त्या व्हॅल्यू प्रमाणे तुम्हाला त्याची नुकसान भरपाई भेटेल. नंतर आता याच्यामध्ये पेरिल्स काय काय आहेत. पेरिल्स मध्ये पहिले ते फायर. फायर म्हणजे जिथं आग लागणे, आग स्प्रेड होते ती फायर. बरेच वेळा असं होतंय का आपल्या लिफ्टची मदरबोर्ड जळाला तर तो एक ब्रेकडाऊन म्हणतो त्याला, इन्शुरन्सच्या भाषेमध्ये त्याला ब्रेकडाऊन म्हणतो, ती फायर नाही आहे. पण आपण नॉर्मली बोलता बोलतो की मदरबोर्ड जळाला तर तो कव्हर यामध्ये नसतो. यामध्ये जर आग लागली तर ते आग त्यामध्ये कव्हर असते यामध्ये.
दुसरे आता लाईटनिंग. लाईटनिंग एखाद्या वेळेस अ, चक्रीवादळ, सुनामी येते, त्यावेळेस लाईटनिंग होतात आणि आपला सोलर डॅमेज होतो किंवा सोसायटी नुकसान सहन करावं लागतं, तर ते सुद्धा यामध्ये कव्हर होतं. लाईटनिंग, एअरक्राफ्ट डॅमेज, नंतर एक्सप्लोजन, इम्प्लोजन. एखाद्या वेळेस अ, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये M I D C area असतो आणि तिथे काही एखादा बॉयलर फुटतो किंवा काही एक्सप्लोजन होतं, त्याच्यामुळे जर काही आपल्या सोसायटीला नुकसान झालं तर ते सुद्धा यामध्ये कव्हर आहे. Storm, cyclone, hurricanes, tornado, flood, जसं अ, चक्रीवादळ, सुनामी, पूर परिस्थिती, हे सर्व त्यामध्ये कव्हर आहे. Impact damage, subslide and landslide, दरड कोसळणे किंवा जमीन फाटणे वगैरे जे आहे ते सुद्धा यामध्ये कव्हर आहे. नंतर riot, strike and malicious damage, याच्यामध्ये दंगे फसाद किंवा बरेच वेळा असं होते की काही दोन अ, समाजामध्ये वाद झाला आणि मोठा दंगा झाला, त्यामध्ये तोडफोड होते, त्यामध्ये जर काही सोसायटीला नुकसान झालं तर ते सुद्धा यामध्ये कव्हर केलं जाते. नंतर मिसाईल टेस्टिंग ऑपरेशन, काही एरियामध्ये मिसाईल टेस्टिंग ऑपरेशन चालते, त्या टेस्टिंगच्या दरम्यान जर काही नुकसान झालं तर ते सुद्धा यामध्ये कव्हर आहे. तसेच आता फायर फायटिंगचे जे आहे ते प्रत्येक बिल्डिंगमध्ये फायर फायटिंग इन्स्टॉल केलेली असते, त्यामध्ये जर काही लिकेज झालं त्या स्प्रिंकलर सिस्टममध्ये आणि त्याच्यामुळे जर काही नुकसान झालं ते सुद्धा कव्हर होते यामध्ये. बुश फायर, जंगल साफ करताना बरेच वेळा आग लावून दिली जाते आणि आपलं जी बिल्डिंग आहे ती शहराच्या एकदम साईडला असेल आणि तिथं ती बुश फायर जी आहे ती वाढत वाढत आपल्या सोसायटीपर्यंत आली आणि आपल्याला काय जर काही नुकसान झालं ते सुद्धा यामध्ये कव्हर आहे. नंतर bursting and overflowing of water tanks, जे सोसायटीच्या टेरेसवरती मोठी टा टाकी असते ते जर काही फुटली किंवा काही बर्स्ट झाली तर ते सुद्धा यामध्ये कव्हर आहे. तर हे एवढे बारा पेरिल जे आहे एवढेच यामध्ये कव्हर आहे, त्यामुळे याच्या व्यतिरिक्त हे यामध्ये कव्हर नाही आहे. तसेच अं, आपल्याला जर आपल्या सोसायटीचा इन्शुरन्स काढायचा असेल तर आम्हाला आपल्याकडनं ही माहिती हवी आहे, ज्यामध्ये सोसायटीचं नाव, सोसायटीचा ॲड्रेस, बिल्डिंगचा कार्पेट एरिया, नंतर नंबर ऑफ फ्लॅट, आपल्यामध्ये जे कंटेन आहेत, जे सोसायटी मेंबरचे घरातील कंटेन आहेत ते जर कव्हर करायचे असतील तर त्याची व्हॅल्यू, तसेच काही सोसायटीमध्ये सोलर सिस्टम किंवा सोसायटी लिफ्ट किंवा society furniture fixture, electrical fittings, जे जे काही आपल्या सोसायटी मालकीचं असेल त्याची व्हॅल्यू आम्हाला हवी आहे त्यामध्ये. तसेच पब्लिक लायबिलिटीचे कव्हर आहे, आपल्याला हवं असेल तर तुम्ही याची आम्हाला येस बोला. तसेच पर्सनल ऍक्सिडेंट कव्हर हे ऑप्शन कव्हर दिले आहे यामध्ये की तुम्ही फक्त अं, आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला कोटेशन प्रोव्हाइड करू. तसेच कोटेशन दिल्यानंतर किंवा इन्शुरन्स काढल्यानंतर डोंबिवली नागरी बँक उद्या जर तु- अं, काही सोसायटीमध्ये इन्सिडेंट झाला आणि तुम्हाला क्लेम करायची वेळ आली तर डोंबिवली नागरी बँक ही तुमच्यासाठी बसलेली आहे. डोंबिवली नागरी बँकेने इन्शुरन्स डिपार्टमेंट हे एक सेटअप केलेलं आहे बँकेच्या हेड ऑफिसला. तुम्हाला काही उद्या स- सेवा लागली किंवा काही सर्व्हिस लागली किंवा क्लेममध्ये काही असिस्टन्स लागलं तर ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. त्यामुळे डोंबिवली नागरी बँकेकडे इन्शुरन्स घेतल्यानंतर क्लेमच्या वेळी तुम्हाला कुठेही धावापळ करायची गरज नाही. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता व आमच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त क्लेम मिळून आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर तुम्हाला क्लेम कसा देता येईल याच्यावर आम्ही लक्ष देऊ. त्यामध्ये हा तुम याच्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.